घरात सर्वत्र आनंदाचे व समाधानाचे वातावरण निर्माण करण्यासाठी खूप सोपे उपाय. आपले जीवन आनंदी कसे होईल याविषयी वास्तुशास्त्रात काही नियम सांगितले आहेत, ते पुढील प्रमाणे. एक. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्या घराची पूर्वेकडील सर्व दारे व खिडक्या उघडाव्यात. दोन. सूर्याच्या पहिल्या किरणाकडे बघून आपल्या सुखद भविष्याची कामना करावी. तीन. जर घराच्या पूर्वेकडे एखादी बाल्कनी, टॅरेस किंवा पोर्च असेल तर तिथे सकाळी नियमित योग करावा. चार. कुठलाही वैदिक विधी करत असताना नेहमी आपले तोंड पूर्वेकडे असायला पाहिजे. पाच. दिवसभर घरातील उत्तर, पूर्वोत्तर व पूर्वेकडील सर्व खिडक्यांची पडदे उघडे ठेवावीत. घरात दिवसभर सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. घरात सर्वत्र आनंदाचे व समाधानाचे वातावरण निर्माण होत असते. घराचे वातावरण सुखी समाधानी होतात. नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.